प्रात्यक्षिक करतोय ते म्हणजे जीवामृत. आता जीवामृतसाठी जे निविष्ट लागतात ते म्हणजे शेणखत, हे पाच किलो प्रमाणे शेणखत पाहिजे, दोन किलो डाळीचं पीठ, एक किलो गूळ आणि पाच लिटर गोमित्र या प्रमाणाचं आपली निविष्ट आहे. त्या निविष्टाप्रमाणे आपण त्यांना एकत्रित कशा पद्धतीने करून घ्यायचं हे बघणार आहोत. आता हे डाळीचं पीठ जे आहे हे आपण या शेणखतामध्ये आपण एकत्रित करून घेणार आहोत. ते पण घ्या, त्याच्यात मिक्स करा ते.
थोडं
अशा पद्धतीने आपण हे
बेसन पीठ, बेसन.
शेण शेणखत काय शेण काय
नाही, पूर्ण कुजलेलं जरी नसल तरी पण याला चालतं.
या अशा पद्धतीने आपण सगळे एकत्रित करून घेतो. ते गुळ पण घ्या,
ते पेज का
हा गुळ आहे
गुळ जर मोठा जर ढेप असेल तर त्याला फोडून घ्यायचं.
सगळं
अर्धा तीन अर्धा हा एक
ते पेजवर दिले सर सगळं.
एक किलो गुळ. आता ते गोमित्र घ्या मध्ये
थोडं थोडं टाकून पहिले कोरड्यात मिक्स करा, कोरड्यात मिक्स करा. थांब भैया, पहिले कोरड्यात मिक्स करू द्या.
चालू ठेव ना, चालू ठेव. चालू ठेव ना. आहे.
टाक, गोमित्र टाक.
रिकाम
हे असं गोमित्र आपण याच्यामध्ये मिक्स करून याला पूर्णपणे एकजीव करून
ते अलीकडून टाका त्याला, पलीकडल्या साईडला निघा.
घे घे
सगळं द्रावण आपण एकत्र करून याच्यामध्ये मिक्स करून एका टक ड्रममध्ये आपण ते टाका त्याच्यामध्ये पूर्ण त्या टाकून ते पूर्ण गोमित्र पाच लिटर आहे, पाच लिटर गोमित्र आपण याच्यामध्ये
मिक्स करत आहे.
हे पूर्णपणे मिक्स करून घेतला आहे. अशा पद्धतीनं सगळं एकजीव करून घ्यायचं. एकजीव केल्यानंतर याच्यामध्ये आपण दहा लिटर पाणी टाकणार आहोत.
आणि याला का-, काडी घ्या, काडीच्या साहाय्याने पूर्णपणे ढवळून घेणार आहोत. अशा पद्धतीचं हे जीवामृत आपण, अं, हा डेमो जे द्रावण आहे ते पूर्णपणे तयार केले आहे. हे द्रावण आपल्याला सावलीत ठेवून, अं, कमीत कमी सहा दिवस याला, अं, भिजू द्यायचं आहे. याला सहा दिवसात, अं, म, रोज काडीच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आणि सहा दिवसाच्या नंतर याला कपड्याच्या साहाय्याने गाळून घ्यायचं. आणि आपण ड्रिचिंग जर करायची झाली तर एकरी एक लिटर प्रमाणे, त्याचप्रमाणे जर फवारणी करायची झाली तर साडेतीनशे एम एल प्रति टाकीला फवारणी, प्रति पंधरा लिटरच्या पंपाला आपण
किती दहा लिटर का तीनशे पन्नास?
प्रति पंधरा लिटर.
पंधरा लिटर साडेतीनशे एम एल अशा प्रमाणे जे आपण फवारणीसाठी उपयोगात घेऊ शकतो.
पंधरा लिटरच्या याला साडेतीनशे एम एल.
आणि ड्रिचिंग, ड्रिचिंगसाठी एक लिटर प्रति.
एक एक साडेतीनशे एम एल आहे.
अशा पद्धतीचे द्रावण तयार झालेले आहे.
एकरीला एक ड्रिचिंग.
ड्रेसिंगला आणि साडे.